रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. बनावट चलन तयार करण्यासाठी बोगस साहित्य विकून फसवणूक करणाऱ्या एका नायजेरियन व्यक्तीला आज शुक्रवारी VITA न्यायालयाने दोषी ठरवून 8 वर्षांची शिक्षा सुनावली. मार्क विल्यम उर्फ इसाई किम्पन गेतिच मुथाय उर्फ अँथोनी ओएमिना असं त्याचं नाव असून तो मूळ नामिबिया देशाचा रहिवासी आहे. त्याच्यावर तब्बल 84,80,000 रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप होता आणि तो न्यायालयात सिद्ध झालाय. याबाबतची अधिकची माहिती अशी, 8 वर्षांपूर्वी विट्यातील जयभवानी कन्स्ट्रक्शनमध्ये एके दिवशी भर दुपारी 3 जण आले. यातल्या एका नायजेरियन व्यक्तीने त्याचे नाव मार्क विल्यम असून त्यांनी आम्हाला तुमच्या कन्स्ट्रक्शनमध्ये गुंतवणूक करायची आहे असे या कंपनीतील सचिन बाळकृष्ण लोटके यांना सांगितले. त्यावर विश्वास ठेवून गुंतवणूक करण्यासाठी त्यांच्याकडे असलेली 27 कोटींची अँटी ब्रिज मनी म्हणजेच ब्लॅक करन्सी युरो या विदेशी चलनात रूपांतरित करायची आहे आणि त्यानंतर भारतीय रुपयामध्ये बदलून तो पैसा गुंतवणूक करणार आहे असं सांगितलं. मात्र सर्व प्रक्रियेसाठी 27 कोटींची ब्लॅक करन्सी अर्थात काळा पैसावर द्यावा लागेल. त्यासाठी लिक्विड ओरिजिनल 500 युरो चलनाच्या तात्काळ रोकड 120 नोटा आणि त्यासाठी आवश्यक असलेली ब्लॅक करन्सी काळा पैसा हा आम्हाला बेंगळुरू येथील ग्लोबल सिक्युरिटी ऑफिस येथून सोडवायचा आहे असे सांगून जयभवानी कन्स्ट्रक्शनच्या सचिन लोटके आणि त्यांच्या मित्रांकडून डिसेंबर 2017 ते 5 मे 2018 या कालावधीत वेळोवेळी एकूण 84,80,000 इतकी रक्कम रोख स्वरूपात घेतले. त्यानंतर ही ब्लॅक करन्सी काळा पैसा विदेशी युरोमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया करीत असताना विल्यम आणि त्याच्या साथीदारांनी दिलेले काळे कागद लिक्विड 500 युरो चलनाच्या 120 नोटा व इतर साहित्य अशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया केली. मात्र या भानगडीत बोगस चलन तयार करण्यासाठी दिलेले साहित्यच बनावट असल्याचे सचिन लोटके आणि त्यांच्या मित्रांना समजून आले. त्यानंतर लोटके आणि त्यांच्या मित्रांनी विल्यम यास वारंवार फोन करून संपर्क केला असता बनवाबनवीची उत्तरे देत राहिला. अखेरीस 15 नोव्हेंबर 2018 रोजी त्यांनी VITA पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. त्यावेळी मार्क विल्यमवर भारतीय दंड विधान कलम 420, 417, 489 ड, 489 ई, 34 विदेशी व्यक्ती अधिनियमन 3-5-14 ब प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक NB Sawant यांनी केलाय. यातील संबंधित आरोपी मार्क विल्यम याच्यावर अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय यांच्या कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. शुक्रवारी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश RR Bhagwat यांनी आरोपी मार्क विल्यम 8 वर्षाची सक्तमजुरी शिक्षा आणि 10,000 रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास 2 महिन्याची साधी कैद आणि कलम 489 ई अन्वये 100 रुपये दंड शिवाय दंड न भरल्यास 15 दिवसाची आणखीन साधी कैद अशी शिक्षा सुनावली. दरम्यान VITA पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील गुन्ह्यात तिसऱ्यांदा शिक्षा लागण्याच्या प्रकारामुळे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांचे परिसरातून अभिनंदन होत आहे. Bureau report, 7 Star News.